लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
वणी गडावर भीषण अपघात, इनोव्हा दरीत कोसळली, पाच जणांचा मृत्यू. वणीगड परिसरात आज दुपारी एक भीषण अपघात घडला. प्रवाशांनी भरलेली इनोव्हा कार नियंत्रण सुटून थेट दरीत कोसळल्याची माहिती समोर आली आहे. अपघातात गाडीतील पाचही जणांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघातात मृत्यू पावलेल्या व्यक्ती पिंपळगाव चिंचखेड येथील रहिवाशी असल्याचे स्थानिक सूत्रांकडून कळतं. घटनास्थळी पोलीस आणि आपत्कालीन पथके दाखल झाली असून बचाव कार्य सुरू आहे.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी कार डेकोर्स. कार सीट कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.